Hello guys, welcome to my YouTube channel. आता आपण निघालो आहे बाप्पाला आणायसाठी. तर आता आपण चाललो अंजनगावला. आता आपण बाप्पाला आणायला चाललो आहे. तर पुढचं मी दाखवतोच तुम्हाला. तर आपण आता गणपती बाप्पांना आपल्या गाडीमध्ये घेतला आहे, पण गणपती बाप्पांचा जो फेस आहे तो आपण रिव्हील घरी गेल्यावर करणार आहे, कारण की आमच्या इथं असं मान्यता आहे की घरी जाईपर्यंत बाप्पाचा चेहरा नसतात उघडत, म्हणजे बाप्पांना आपलं घर दिसायला पाहिजे. तर घरी गेल्यावर मी तुम्हाला दाखवतोच पूर्ण सजावट वगैरे. गणपती बाप्पा मोरया. बाप्पांसाठी मोदक तयार केले आहे मी माझ्या हातांनी. आता आम्ही बाप्पाची स्थापना करणार आहे. चांगला टाईम आहे 11 ते 12:30. आता आम्ही बाप्पाची स्थापना करणार आहे, पुढे तुम्हाला दाखवतोच. कलश रेडी आहे, त्याला कलश म्हणतात, दिवा. इथे आपल्या बाप्पाची स्थापना होईल स्वस्तिकवरती.
अगजानन पद्मार्कं गजाननम् अहर्निशम् अनेकदन्तं भक्तानाम् एकदन्तम् उपास्महे. एकदन्तम् उपास्महे. एकदन्तम् उपास्महे.